श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे आषाढ महिन्यामधील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो. संकष्टी चतुर्थी हे व्रत गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि प्रथम पूजनीय असणाऱ्या गणपती बाप्पांची सेवा तर आपल्याकडनं झालीच पाहिजे. गणपती बाप्पाच्या सेवेने, त्यांच्या पूजनाने काय आपल्याला मिळतं तर आपल्याला सर्व संकट, विघ्न, अडचणी, दोष, दारिद्र्य यातून सुटका मिळते आणि त्याचबरोबर आपल्या घरावरती, मुलांवरती, आपल्या पतीवरती गणपती बाप्पांची कृपा होत असते. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आपल्या घरामध्ये आपण गणपती बाप्पांची सेवा करायलाच पाहिजे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर ही सेवा चुकवायला नकोच. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण तुम्हाला या दिवशी काय करायचं असतं, सकाळी लवकर उठायचं असतं, आंघोळ करायची असते, सूर्याला अर्घ अर्पण करायचा असतो, त्यानंतर गणपती बाप्पांचं पूजन करायचं असतं. मग त्या पूजनामध्ये तुम्ही गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपते नमो नमः या मंत्राचा जप करत तुम्ही अकरा वेळेस अभिषेक करू शकता किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, एक पाट ठेवायचा आणि त्यावरती तो कपडा टाकून त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची असते. त्यांना पिवळ्या कलरची फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर त्यांना तुम्ही दुर्वा अर्पण करायचे आहेत, दुर्वा आवर्जून अर्पण करायच्या आणि त्याचबरोबर या दिवशी आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना मोदक अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा मग तुम्ही फक्त मोदक किंवा फक्त साखर किंवा फक्त तुम्ही गूळ अर्पण करू शकता. आपल्याला फक्त आपल्या मनातील भाव गणपती बाप्पांना दाखवायचा आहे की आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल किती श्रद्धा आहे ते. मग तुम्ही त्यांच्यासाठी फक्त लाडूच आणले पाहिजे असं अजिबात नाही. तुम्ही फक्त साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरीही तो गणपती बाप्पा ग्रहण करत असतात. त्यानंतर आपल्याला ज्या वेळेस आपण सकाळी गणपती बाप्पांच्या पूजना अगोदर आंघोळ करत असतो ना, तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. कशासाठी तर आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रू त्रास, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष हे जे काही त्रास आपल्या जीवनामध्ये आहेत आणि ह्या त्रासांमुळं काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती थांबून जात असते, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते. तर त्यासाठीच आपल्याला हा जो त्रास आहे तर तो संपवण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. आपल्या जीवनामध्ये आंघोळीचं अनन्यसाधारण महत्त्व असतं.
आंघोळ केल्यामुळे आपल्या आजूबाजूची सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते आणि आपला पूर्ण ओरा जो आहे तर तो पॉझिटिव्ह होऊन जात असतो. तर आपल्याला याच आंघोळीच्या पाण्यामध्ये अनेक प्रकारच्या वस्तू टाकायच्या असतात आणि ह्या वस्तू टाकल्यामुळे काय होतं की आपल्या घराची अनेक मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. या दिवशी तुम्हाला सकाळी जमलं तर लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा किंवा नाही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणं शक्य तर मग काय करायचं आहे, तुम्ही सकाळी ज्या वेळेस उठता तर त्या वेळेमध्ये तुम्ही उठायचं आहे. त्यानंतर उठल्याबरोबर आपल्याला प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण झाल्यावर कराग्रे वसते लक्ष्मी हा जो श्लोक आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला आंघोळीचं पाणी तयार करायचं आहे. हे पाणी जर तुम्ही गार पाणी घेतलं तरीही चालेल किंवा गरम घेतलं तरीही चालेल. ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना तुम्हाला गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं, पण आता प्रत्येक वेळेस आपल्याला गंगा स्नान करणं इतकं म जमत नाही किंवा आपल्या आजूबाजूला नदी नसते की आपण गंगा स्नान करू. तर त्यासाठीच आपल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण ह्या वस्तू टाकतो तर ते पाणीच गंगेप्रमाणे शुद्ध होऊन जात असतं. तर ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं गंगाजल तुम्हाला घ्यायचं आहे. दुर्वा तुम्हाला अकरा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एक चमचाभर तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दुर्वा हातामध्ये धरायच्या आहे. ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. जे चमचाभर गंगाजल आपण घेतलेलं आहे तर तेही त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की जीवनामध्ये जे काही त्रास, दुःख, अडचणी, संकटे, दोष, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर करा आणि तुमची कृपा माझ्यावरती आणि माझ्या घरावरती होऊ द्या. आणि त्याचबरोबर माझ्या जीवनामध्ये जो काही शत्रूचा त्रास, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे जे काही त्रास माझ्या जीवनामध्ये आहे तर ते सर्व त्रास संपून जाऊ द्या अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता सेम याच वस्तू आपल्या घरातील जे बाकीचे सदस्य आहेत तर त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर बघा आपल्या आजूबाजूला जेथे कुठे पूजेचं साहित्य असतं ना तर तिथे छोटीशी गंगाजलची बॉटल असते दहा रुपयाला, तर ती तुम्ही घेऊन यायची आहे आणि ही जे पाणी आहे तर ते चमचाभर पाणी तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल आणि नक्कीच तुम्हाला याचे लाभसुद्धा होतील. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. आपण श्रद्धा आणि विश्वास ठेवून जर उपाय केले तर त्याचे चांगलेच फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.